काय म्हणते तुझी आई? येतो म्हणते की नाही म्हणते?
कावेरी, तुझी आई तुझी आई हे काय आहे तुझं? तुझी आई तुझी आई, अ, तुझी कोणी नाही लागत का? माझी आई तुझी कोणी नाही लागत का? हं? तुझी आई तुझी आई म्हणतेस.
कैलास, हे बघ, माझं डोकं नको फिरू तू. फालतूच्या टॉपिकवर मला बोलायला आवडत नाही, ठीक आहे? एक तर माझा पाय दुखत आहे, त्यात माझं डोकंही दुखत आहे आणि त्यात तू डोकं माझं खाऊ नको. मी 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 राहते तशी राहू दे, मी बोलते तशी बोलू दे मला. तुझी आई तर तुझीच आई म्हणणार ना मी. माझी सासू आहे, माझी सासू लागते तर का सासूबाई सासूबाई करू का मग?
ठीक आहे तुझं, माझी आई तुझी सासूबाई लागते, पण तू पण तिला आई समजू शकते ना? हं? आई म्हणू शकते तू पण. मी आई म्हणतो तर तू पण आई म्हण. तुझी आई तुझी आई हे काय आहे तुझं? आई म्हण ना सरळ, आई आई म्हण ना सरळ, आई आई येते की नाही येत असं म्हण ना.
ठीक आहे, मी बघते, आई म्हणायचं बघते मी. येते की नाही येत मग ते तर सांग. काय म्हणाले? फोन केलता ना तू, काय म्हणाले ते? येते की नाही येत? येतो म्हणणे की काय म्हणे? काही म्हणजे काही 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 बहाणा लावला का त्यांनी? नाही येवायचा, यायचा की यायचा? हो काय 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 म्हटलं ते तर सांग मला.
येतो म्हणे, येतो म्हणे. तर अं, बाबा घरी नव्हते, तर बाबा आले म्हणजे बाबाला विचारतो म्हणे, मग तुला सांगतो म्हणे फोन करून, अशी म्हणे आई.
असं असं म्हटलं का त्यांनी की बाबा आल्यावर मी त्यांना विचारते आणि मग तुला सांगते? तर आता एवढं वय झालं त्यांचं, तरी पण त्यांना स्वतःचा निर्णय घेता येत नाही का, जायचं की नाही जायचं? हे पण बाबांनाच विचारून का त्या? स्वतः नाही, स्वतःची मर्जी नाही त्यांची चालत का की जायचं मला जायचं की नाही जायचं म्हणून? बाबा म्हणेल तर जा, बाबा म्हणेल तर नाही नको जाऊ तर नाही येणार का? काय कैलास, का कशा कशी तुझी आई?
कावेरी, तुझ्यासारख्या आजकालच्या बायाले नाही समजत. हं? काय राहते घर संसार काय राहते तुझ्यासारख्या बायाले नाही समजत. हं? स्वतःच्या मनानच करायचं राहिलं तर मग कायले तरी मग घर संसार घेऊन बसतेत बाया. थोडंसं विचारायचं तर हं? नवऱ्याले थोडंसं विचारात विचारतेत. दोघांची संमती पाहिजे, दोघांचा होकार पाहिजे, हा तेव्हा कधी ते चालते चांगलं. आता बाबा आल्यावर आई बाबाला विचारते, मग बाबा का मना थोडी करणार आहे? नाही करणार आहे. आईले हे तर पक्कच माहित आहे की बाबा इथे आले आईले मना करणार नाही, पण तरी आई तसं म्हटलं नाही ना, एक मान असते तो, सन्मान असते तो.
बरं ठीक आहे, मग विचारलं असेल ना आईने, मग लावून बघ फोन, लावून बघ येते की नाही येत, तर मग विचारून विचारून घेतो पण.
लावतो मी फोन लावतो आईले, विचारून घेतो.
इथेच लाव ना फोन, तिकडे कुठे चालला तू? इथेच लाव ना माझ्या देखता.
बरं बा, तुया देखता लावतो फोन, आता तुझ्या समोरच लावतो.
हॅलो
आई काय म्हटलं मग, काय विचार आहे, येऊन राहिली काय? काय म्हणते बाबा, तू तर फोनच नाही केला डबल.
अरे कैलास, मी भुलून गेली रे, पाय भुलूनच गेली मी फोन करायचं. हो येऊन राहिली, येऊन राहिली, हो येऊन राहिली मी, येऊन राहिली.
मग उद्याची तिकीट काढून घेतो मग. हं?
नाही नाही कैलास तू नको काढू तिकीट, आम्ही दोघं येऊन राहिलो, ते बाबा येऊन राहिले, मी येऊन राहिले.
बाबा येऊन राहिले मग बाबाला टाईम आहे काय? बाबाची शाळा मग एक महिना इथं राहतील तर मग तिकडे तिकडे कोण पाहिजे मग त्याचं? हं तिकडलं चाललं जाईन ना. तू ये फक्त, बाबाला काय आणतो?
अरे राहावाले नाही येत ते, ते तर मला तिथं सोडून देतील आणि संध्याकाळच्या गाडीनं वापस येतील, मग ते राहतील इकडे, मी राहीन मग.
असं आई त्याच्यापेक्षा एकटीच ये ना, कायले बाबाले आणतं, कायले त्रास अजून. आम्ही तिकीट काढून देतो, मोबाईल मध्ये धाडून देतो तुझ्या तिकीट. मग ते कोणी आलं तपासायला तर दाखवून देवाची. मग एकटी बसून ये ना, काय भेव लागते का तुला? हं
नाही रे भेव घेऊ नाही लागत. ते बाबा म्हणते आता मी येतो म्हणते, मी भेटून घेईन म्हणते, मी पाहून घेईन म्हणते सोनबाईले. हम्म आता पाय तुटला काय झालं कसं झालं तर म्हणून येऊन राहिले ते. तर येऊ दे ना आता, येते तर तुला काही प्रॉब्लेम होऊन राहिला काय? ते नाही होत त्रास. हो येतो आम्ही दोघंही येतो आम्ही. हो आज निघतो आम्ही तर पोचून जातो आम्ही आज, आता येऊन जातो.
बरं ठीक आहे आई, या मग दोघं या. आणि बस स्टॉपवर पोहोचले तर पो मला फोन कर. हं पंधरा मिनिट अगोदरच फोन कर, मी बस स्टॉपवर घ्यायला येतो मग तुम्हाला.
चल ठीक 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 आहे ठीक आहे हो चल मग.
काय झालं जेवण खाऊन काय करून राहिली आता?
तयारी आता तयारी करून राहिले ना आता, कपडे लत्ते भर भार हे ते सुटकेस काढ हे ते करून राहिली बापा, जेवण खावणं झाले.
बरं ठीक आहे आई, मग या मग पोचा कर मला मग फोन, पोचली का?
हो अम्मा आले का हो तुम्ही?
हो झाली तयारी झाली तुझी, कपडे गिपडे भरले, बॅग तर खाली दिसून राहिली मला. करणं तयारी काही करतो तर अजून मग आता टिफिनही घ्यावं लागेल तुला, टिफिन घेऊन जरासा अर्ध्या रस्त्यात भूक लागेल तर खाऊन घेऊ. हं
हो करतो ना आता, येऊन टाकली होती बॅग, आता अंदर आणली, आता भरतो कपडे. आता याचा कैलासचा फोन आला होता.
असं काय आता काय म्हणते तो, आता नको येऊ म्हणते का? हं एका एका मिनिटात त्याचा विचार पलट पलटते का? आता आईची गरज पडली होती, आता गाई आईची गरज निभली का? आता नाही म्हणते का?
नाही तसं नाही म्हणत हो, ये म्हणते, पण मी फोन केले नाही ना त्याले. त्यानं मला फोन केलता आई ये म्हणे, तर मी म्हटलं थांब सांगतो मी त्या बाबाला विचारून, तर मग मला काही फोन नाही केला, तर त्याच्यासाठी फोन केलता त्यानं, येऊन राहिली का नाही येऊन राहिली आई असं. तर त्याच्या संग बोलत बसली, तिकीट काढतो म्हणे, मी म्हणलं नाही येतो ते बाबांनी मी, ठीक आहे म्हणे मग.
असं असं घे मग भर पोट पोटानं टिफिन बनव जरासे मस्त पराठे बनव आणि आलूची चटणी बनव.
हो हो ठीक आहे भरतो मी. तुमचे कोणते कोणते कपडे घेवायचे आहे तर तुम्ही टाका कपडे द्या, भरतो मी.
अ, मी काय मी नाही घेत कपडे गिपडे, चालते. तिकून तिकून येवाचा एक ड्रेस घेऊन घे तर घेऊन घे, तिकून गेल्यावर आंघोळ करन तर पाहिजे.
ठीक आहे मग एकच ड्रेस कोणता घेवायचा आहे तर देऊन द्या, भरतो याच्यामध्ये. आणि का आलूची चटणी ना पराठे नाही बनवायचे?
हो आणि काही त्याच्यासाठी बनव काही कैलासाठी तिथं नेवाले लाडू चिवडा घे खाली चालली म्हणून नाही ताई.
तिथंच बनवून देईन. काय वज घेऊन जाता काय एवढ्या दूर इथं बॅगीमध्ये? पैसे देऊन देजा मले, मी त्याच्या हाताने किराणा बोलून घेईन, तू आणून देईन किराणा आणि तिथंच बनवून देईन. तिच्यासाठी बी देईन बनवून चांगला लाडू गिड्डू. हा तिथंच देईन बनवून जे बनवायचं आहे ते.
तसंही होते, तसं करतो. बरं ठीक आहे, मग कर पटापट तयारी. चल, चार वाजताची गाडी आहे आता दोन घंट्यात. आत्ता दोन घंट्यात निघायचं आहे आपल्याला. पटकन आता पहिले तू काय कपडे दे मला, मी भरून घेतो कपडे. तू ये दे, माये दे, आणि तू ते डब्याचं पाहून दे, टिफिनचं करून घे पटकन, जा.
चालली काय मंजुळा?
चालल्या काय हो बाई, किती दिवस राहण हो बाई, लवकर ये जा बापा, मला तर करमणार बी नाही बापा तुमच्याशिवाय.
हो चालली बापा, माहित पडते आता किती दिवस राहणं होते तर. तसं तर मा पोरगा म्हणे की एक महिना राहायचो आई म्हणे, तर आता पाहिन मी एक महिना काढून देईन बापा कसं कटून बटून. आता कटून बटूनच काढा लागन मले, एक महिना दिन काढून येतो बापा. मग मले काय तिची सगळं मन काय बापा. नाही हो कटून बटून कायले, हा पोराचं घर होय, हक्कानं राहायचो, हक्कानं करजो खाजो आणि त्याईले चारजो, कटून बटून कायले मस्त खुशीनं राहायचो आणि मग येजो. हो समोर बाई ते इथं आहेच म्हणा, आपलं घर पोराचं, पोराचं घर आपलं. हो राहतो बापा, आता बोलावलं त्यानं तर देतो काढून महिना नाही का?
देवाच लागते हो बापा बाई, कराच लागते. आपले लेकर असले तर ते कसे वागले तर चालते, पण आपण आपण समजदारी घेऊन चालायचं आणि करून द्यायचं बापा. हो चला बाई बापा, आता जा मग तुम्ही बरोबर जा जा बापा. हा बरोबर गाडी गिडी बस जा बरोबर, अं, जास्त कोणासंग बोलाव नाही काय नाही गाडीमध्ये.
मंजुळा चला, झाला टाइम झाला आता, चला लवकर लवकर चला, चल लवकर.
हो चला ना तुम्ही समोर चला ना, येतो ना मी मांग मांग. चाल मग दर्शूची आई समोताबाई जातो, हा, येतो मग मी. हा चला मग. हो जाय जाय जाय, हा ये मग, येतो मग. हा हो हो ठीक आहे. हो
मंजुळाबाईचा पाय नाही निघत इथून, त्याची इच्छा नाही आहे पण जावाले, मन नाही होऊन राहिलं त्याला पोराजवळ जावाचं पण. काय माहित काऊन तर इकडेच मन अटकलं आहे नाही समोताबाई?
काहून तुला माहित नाही का दर्शूची आई, काहून तिचं मन नाही होत पोराजवळ जायचं? तिची सुनीता आली होती तर कसं काय कारनामे केले तिनं, किती चिची उतरून ठेवली, सारी बेज्जती बेज्जती केली, त्याच्या तिचं काही मन होऊन नाही राहिलं पोराजवळ जावाचं. पण तरी पोराच्या लाजीनं चालली ते, मन मारून चालली ते. काय माहित आता एक महिना राहते का दोन दिवस, दोन दिवस राहते आणि उठून येते तर. मला तर वाटत नाही का महिना राहीन म्हणून, पंधरा दिवस कटून बटून काढन ते, बस जातो म्हणून येतेच ते, इकडेच येते ते धावत. पाहिजे ना दर्शूची आई, पंधरा दिवसात येते ते इकडे धावत.
हो समोताबाई मला तसंच वाटते. आ तिचं मनच नाही, ते पाय ते पाय पलटू पलटूच पाहते, इकडेच पलटू पलटू पाहते. हा ते तिकडे तिचे पायच नाही उचलत, समोर पायच नाही चालून राहिले तिचे.
<laughs> हो ना पाय ना कशी पलटू पलटू पाहिजे. जाय व बापा जाय, ये आता मुरली असन त्या सुनीची, आता नाही होणार ते तशी.
कावेरी घे ज्यूस घे, ज्यूस पिऊन घे.
काय हे कैलास, कसं करतोयस तू, कसं करतोयस? दे ना ज्यूस, दे ना मला, पाजून दे ना मला ज्यूस. काय कसं म्हणतोय, ज्यूस घे, दे ना मला, आणून दे ना. मी तिथे येऊ शकतो का? तिथे येऊ शकते का मी? जवळ ये माझ्या, मला पाजून दे आणि मग दुसरं काम कर, कोणतं करायचं आहे ते तुला. कसं करतो यार कैलास?
घे ना कावेरी, घे ना यार. तुझा पाय तुटलाय पण हात नाही तुटले ना, हातानं तू पिऊ शकतो ना, हातानं तू पकडू शकतो गिलास. घे हातात गिलास घे आणि पिऊन घे. मला रेल्वे स्टेशनवर जायचं आहे आई बाबाला आणायला, मी त्यांना आणायला जातोय. घे तू, तू घे, तू घे ज्यूस घे हातात आणि पिऊन घे.
नाही मला ताकद नाही, मला माझ्या हाताने मी नाही पिऊ शकत. दे मला पाजून तूच दे, नाहीतर राहू दे. आणि तुझ्या आजी आई बाबा येतील ना, त्यांचे ते येतील ना, त्यांनी बघितलं ना, बघितलं त्यांनी, येतील ते त्यांचे ते. तू कशाला त्यांना घ्यायला जातो? आता बोलवलं ना तू, येतात ना ते, तू कशाला त्यांना एवढं करते? राहू दे, असू दे, दे मला, मला ज्यूस दे.
हो ठीक आहे, तुझं बरोबर आहे. बघितलं त्यांनी, बघितलं पण एकचदा बघितलं ना त्यांनी, तर मग कसं यायचं काय यायचं ते विसरतील ना, म्हणून मी जातो.
काय अनपढ आहेत का ते? हुशार आहेत ना, हुशार आहेत, नाही विसरणार. प्रिन्सिपल आहे ना तुझे बाबा, प्रिन्सिपल आहे ना, तर मग ते तर कुठं पण जाऊ शकतात, नाही विसरणार. तुझी आई ते त्या पण किती हुशार आहे, हं? सर्व समजतं त्यांना, नाही विसरतील ते. तुझी जायची गरज नाही, तू नको जाऊ, तुम्हाला सोडून नको जाऊ प्लीज, तुम्हाला सोडून नको जाऊ. दे मला ज्यूस दे पाजून आणि माझ्यासाठी काहीतरी खायला बनव, खूप भूक लागली मला. सकाळपासून तू नुसतं काम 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 करत आहे, मला खायला नाही देत ना काही नाही. कसं यार, कसं करतो तू?
आ, कावेरी कावेरी मी थकून गेलो गेले आठ दिवसात, थकून गेलो मी काम करू करू. हे तुझं ते तुझं, ऑफिसलाही जायचं आहे ना मला, ते कसं तुला कळत नाही? घरी राहून होणार का? हं? ते तर समज तू, ते तर समज तू, माझं तर समज थोडं.
आता तुझी आई आली की तुला आरामच आहे ना, आरामच आहे ना. आता येऊ दे ना त्यांना, येऊ दे त्यांना, मग तू आरामच कर फक्त. तुझी आई करेल मग सगळं सांभाळेल, हुशार आहे तुझी आई, करते सगळं त्या, सांभाळते सगळं त्या. तुला आराम, तू फक्त मग तुझी ड्युटी आणि बस, ड्युटी करायची, घरी यायचं, जेवायचं आणि झोपायचं, बस. खूप आराम आराम, बस, पूर्ण आराम तुला मस्त. आता एक दिवस करून टाक ना आता. आता येतील ना. आता फोन आलता का तुझ्या आईचा? कॉल गेला आला होता नाही का? म्हणे किती वेळात पोहोचणार आहे ते?
आता अर्धा घंटा पहिले फोन आला होता, पंधरा मिनिटात पोहोचतो म्हणे रेल्वे स्टेशनवर. म्हणून तुला ज्यूस देतो म्हटलं, तुला टाइम निघून जाईल नाही तर मग ज्यूसचा, तर ज्यूस घे आणि मला जाऊ दे. मी लवकर जातो रेल्वे स्टेशनवर, आई बाबाला पटकन घेऊन येतो, नाही ते घुमत फिरत घुमत फिरत त्यांना उशीर होईल.
नाही असू दे, तू नको जाऊ, राहू दे, येऊ दे त्यांना, येऊ दे त्यांना. माहित आहे, माहित आहे त्यांना कुठे आहे आपलं घर, काय आहे त्यांना सर्व माहिती आहे, हुशार आहे ते, येऊ दे त्यांना, त्यांचे ते येतात. तू नको जाऊ मला सोडून, माझ्यासाठी खायला बनव काहीतरी.
घे घे ज्यूस घे, ज्यूस घे, ज्यूस पिऊन घे पहिले.
हो दे, दे मला पाजून दे.
मंजुळा, काय पाहून राहिली तू? हं? तिकडे पाहतो तिकडे पाहतो, भार भीर पाहतो, कधी पाहिलंच नाही काय? हं? आलो तो तो एक वेळा.
मी कैलासले पाहून राहिली, मी कुठं दिसते काय म्हणून तो, नाही तर तो आपल्याला पाहत राहील. आपण इथं उभं राहू, घेवाले येईन म्हणे ना तो.
नाही आला असन तो. आला असता तर फोन केला असता त्याने. आपण दिसलो नाही तर त्याने फोन केला असता, पण तो आलाच नसन तो. चल आता आपणच जाऊ. बघितलाय मी घर, बघितलाय मी, मला जाता येते, चल.
पण मग तो येईन तर मग मग तो स्टेशनवर येईन ना, आपण घरी जाऊ. मग काय म्हणून थांबले नाही म्हणून आई बाबा म्हणून थांबा जरासं वाट पाहू, येईनच तो. आता ट्रॅफिक गे लागते ना, शहर होय बापा हे, असं आहे का जंगलावानी घेतली गाडीनं भुरकून निघलं. हे शहर होय, ट्रॅफिक ट्रॅफिक गी लागते तर टाइम होते येवाले. येईन तो, थांबा पंधरा मिनिट उभे राहा इथं, येईनच तो. इकडून इकडून येते काय गड्या, इकडून येईन नाही तर आपण पाहू इकडे तो येईन इकडून.
मंजुळा मंजुळा, तो कोठूनच नाही येतो. मला विचार ना, तो तो आलाच नसेल. आला असता ना, मी त्याला टायमिंगची शिस्त शिकवली आहे. हं? टायमिंगला तो जबरदस्त आहे. आला असता ना तो तर टाइमवर आला असता, आपल्याला वाट बघायची गरज नसती पडली. हं? तसा टाइम टायमाला तो टायमाला तो शिस्तीबाज आहे. आलाच नाही तो, तो आलाच नाही तो तो घरीच असणार. नाहीतर फोन करून बघ त्याला.
हो गड्या, हे तर आहे, त्याला टायमिंगचं मोठं महत्व आहे. पण आज ज्या गोष्टी तो टायमिंगवर करते बराबर टायमावर, टाइम चुकू देत नाही तो. आला असता तर टाइमवरच आला असता. मग काय फोन करू मग, नाही तर राहू द्या, फोनच नाही करत, चला आपणच जाऊ. हं?
तेच तर म्हणतोय मी कधीचा, चल ना आपणच जाऊ ना. मला माहित आहे ना, मी बघितलंय ना, तू पण तर बघितलं, तुला पण तर माहित आहे, आलो होतो ना आपण एक वेळा.
पण मी भुलली, मला नाही माहित, मला आठवतच नाही. आलो तर होतो पण मला नाही आठवत कसं कसं जायचं. तुम्हाला आठवत आहे का? तुम्हाला आठवण असन तर चला, नाहीतर मग त्याला फोन करतो मी आणि बोलावून घेतो जर विसरला असेल तर.
नाही नाही, तो विसरला नाही, तो मुद्दामच नाही आला. चल, बघितलं मी, मी बघितलं, नाही विसरत मी. चल बरोबर पोहोचू आपण, चला चल.
बरं बरं चला.
आई बाबा आले तुम्ही? अं, बरोबर आले ना, पोहोचले ना बरोबर? विसरले तर नव्हते ना घर? माहीतच होतं मला, मला माहीतच होतं की माझे बाबा कधी विसरणार नाही. आणि कावेरी पण म्हणाली की बाबा प्रिन्सिपल आहे, ते कसे काय विसरणार, त्यांना सगळं माहीत आहे. आई पण हुशार आहे, बाबा पण हुशार आहे, येतील बरोबर घरी. आणि बरोबर घरी पोहोचले.
कैलास घेवाले येईन म्हणत होता ना तू, का नाही आला, काऊन नाही आला घेवाले? हं? घेवाले येवाच होतं बेटा, आम्ही तर पोहोचलो ना, बरोबर पोहोचलो, पण थोडंसं विसरलो होतो, थोडीशी गल्लीच नाही समजली होती आम्हाला, बोर्ड नाही समजली होती आम्हाला. तर मग हे तिकडे नेला होता ऑटोनं, मग इकडे पलटोला. जरासं घेवाले येतं ना, काऊन नाही आला घेवाले?
अं, पोहोचलो पोहोचलो बरोबर पोहोचलो. कैलास, सुनबाई बरोबर बोलते, मी हुशार आहो, मी पण आणि तुझी आई पण, आणि तू त्या आमच्यापेक्षा जास्त हुशार तर तूच आहे. आम्ही बरोबर पोहोचलो. हो, थोडासा परेशानी झाली, थोडा त्रास झाला, पण काही हरकत नाही, ठीक आहे. थोडा त्रास तर होतोच. आम्ही पोहोचलो, बरोबर पोहोचलो आम्ही.
मी आता येतच होतो आई घ्यायला, आता दहा मिनिटांनी मी निघतच होतो, तेवढ्यात तुम्ही आले, तर काही हरकत नाही, आले ठीक, आले ठीक झालं. पण कैलास, तू तर टायमाचा शिस्तबद्ध आहे ना रे, मग कसा काय तू लेट निघत होता? हं? मी तुला मी तुला लहानपणापासून शिकवलं ना, तुला शिस्त शिकवली ना, टाइमाचं महत्व मी तुला सांगितलं ना, वेळेचं काय महत्व असते मी तुला सांगितलं ना, तू तर वेळेला महत्व देतो ना, तर मग कसा म्हणत आहे आता की मी हं? मी निघतच होतो? नाही बाबा तसं नाही, आता पण मला वेळेचं महत्व आहे, पण आता थोडासा वेळ वेळ बदलली आहे ना त्यामुळं.
कैलास दे ना मला जेवायला, दे ना मला काहीतरी खायला, मला भूक लागली रे, खूप भूक लागली मला, दे ना मला काहीतरी खायला. आणि तू कोणासोबत बोलत आहे? कोण आले?
हो आई बाबा आले.
ओ हो हो आलेत का? मी म्हटलं होतं ना ते हुशार आहेत म्हणून, बरोबर येतात म्हणून आले ना. ठीक आहे. कैलास तिथं नेऊन द्यावं लागते काय? अंदर नेऊन द्यावं लागते का जेवायला? इकडे नाही येत?
आई मी म्हटलं होतं ना तिला बेड रेस्ट सांगितली आहे म्हणून, तर ती तिथेच जेवते.
असं असं म्हणजे बेडवरून खाली उतरायचंच नाही असं सांगितलं नाही? बिलकुलच उतरायचं नाही. मग आपले ते आंघोळ बाथरूम गिथरूम
तेव्हा उतरते, मी नेतो ना मग तिला तेव्हा.
असं लय लागलं वाटते. पाहतो बरं बापा मी पहिले किती लागलं, लय लागलं काय तर.
आई अगोदर हातपाय वगैरे धु, नंतर जा, नंतर बघ.
अ हो हात पाय धुवा लागते का पहिले काय बापा बापा? हो धुतो धुतो चाल. आत काय लेकरू आहे काय बापा, काय इन्फेक्शन होते काय तिले? हो हो धुतो धुतो चाल, ठेवून द्यावा बॅग ठेवा, चला हात पाय बी धुवा. कैलास मला जेवायला दे ना, काही देतो काय यार. जाय बापा कैलास, तिले जेवायला दे पहिले बापा, जाय. आम्ही आमचं धुतो, हात पाय धुतो, बॅग गीत ठेवतो आणि मग मी करतो काय चहा करायचा काय करायचा. जाय तिले दे बापा पहिले जेवायला जाय. काय वाटते तुम्हाला, बरोबर आहे काही? किती त्रास देते कैलास कैलास जेवायला दे. आई बाबा आले ते ना तिले समजून राहिलं, बोलून राहिला जरा आता कैलास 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 जेवायला दे जेवायला दे जेवायला दे, एवढंही करावं काय?
पायाला लागलाय म्हणते ना तिच्या, म्हणून आता तू असं गृहीत नको धरू त्रास देते म्हणून. चांगली असताना नसन देत ना त्रास, आता देत असताना आता लागली असन, खरंच भूक लागली असन. चल आपण हातपाय वगैरे धुवून चहा मांड, मग चहा बनव, चहा वगैरे पिऊ. कशा काय पडल्या असून बाई, असं ध्यानपूर्वक राहायचं, असं असं मस्त असं अलर्ट राहायचं. असं कसं पडल्या तुम्ही? कुठं पडल्या, घरी की बाहेर?
घरीच पडले मी, म्हणजे बाथरूम मध्ये बाथरूम मध्ये गेले मी, ऑफिसवरनं आले आणि बॅग ठेवली आणि बाथरूम मध्ये गेले तर पाय घसरूनच पडले. गेल्याबरोबरच पाय घसरला बाथरूम मध्ये आणि पडले. पडल्याबरोबर लागलंच माझ्या पायाला. बाथरूम मध्ये गेल्याबरोबर कशी काय पडली बापा तू? दिवसभर तर कोणीच नाही राहत ना घरी, दोघंही तुम्ही बाहेरच राहता, मग बाथरूम तर दिवसभर कोल्लं काट राहिले पाहिजे. मग कोल्ल्या बाथरूम मध्ये पाय ठेवल्यावर कसं काय कोणी पडते? हम्म नाही नाही ते चिकन होतं काय बाथरूम साफसूफ करत नाही का? हं? चांगली साफसफाई करायची बाथरूमची. आपण आंघोळ वगैरे करतो, साबण सोड्यानं चिकणे होते बाथरूम, मग तर पाय घसणं लाजमी आहे. हं? नाही काय साफसुथरं ठेवायचं मग नाही पडली असती. तसं नाही, माझं बाथरूम क्लीन राहते, माझं बाथरूम क्लीनच राहते, पण माझा पाय मुडकला. मी जसा पाय ठेवला ना तसा माझा पाय मुडकला आणि मी पडले. असं पाय मुडकला. हम्म, मग चांगलं चालायचं आणि चांगलं दचकन पाय ठेवायचा, असं काय नाजूक नाजूक राहायचं पाय मुडकापर्यंत. दचकन म्हणजे कसं काय ठेवायचा, म्हणजे खूपच वरतून ठेवायचा का पाय, वरून वरून आपटायचा का खाली? नाही नाही पाय कशी आपटशील बापा. बरं ठीक आहे, होणी होते, होणारी होणी होते, कोणी टाळत नाही. तर तुझ्या पाय तुटाचाच असेल तर तुटला राहू दे, असू दे, ठीक होऊन जाईल. काय म्हणे कैलास डॉक्टर, काय म्हणे, किती फ्रॅक्चर आले, दोन का चार?
एकच आई, एकच फ्रॅक्चर आहे. असं पायाच्या मोडीमध्ये एकच फ्रॅक्चर आहे, काही प्रॉब्लेम नाही, एक महिन्यात जुळून जाईल. पण थोडंसं आठ पंधरा दिवस बेड रेस्ट दिला. काळजी करू नका सोनबाई, ठीक होते. फक्त तुम्ही आपले वर्तन बदला, आपला स्वभाव बदला आणि सगळं व्यवस्थित होतं.
म्हणजे कसं?
म्हणजे कोणाशी बोलायचं असलं तर नम्रपणे बोलायचं, चांगलं वागायचं, चांगलं बोलायचं असं.
मग तसं केल्यानं काही होणार नाही का? मग काहीच नाही होणार का मग आपल्याला?
तसं काही नाही सोनबाई, चांगल्यालेही होते वांगल्यालेही होते. चला ठीक आहे, काळजी करू नका, लवकरच तुम्ही बरे व्हाल.
हो चहा आणू काय? चहा पेशीन काय? नाही आताच नको मला, आताच मी ज्यूस घेतला, आताच मी चहा नाही पिणार. मला चहा तुम्ही चार वाजता द्या, चार वाजता पेल मी चहा. बरं ठीक आहे कैलास, मग आता काय खाल्ले ना, काय बनवून दिलं होतं?
काही नाही आई, मूंग दिले होते, मूंग रात्री भिजत घातले होते आणि ते साताडून तिला दिले मी.
हो मूग चणे ताकद राहते त्याच्यात. मग आता जेवणात काय बनवू आता?
अं, बनव ना आई, साधं भाजीपोळी बनव, चालते तिला भाजीपोळी.
आणि हो डाळ पण बनवा. ठीक आहे, वरण भात पोळी भाजी. हं हो चालेल चालेल, आणि सलाद पण करा. ठीक आहे,
आता आराम करायचा होता थोडा थोडा आराम करतो म्हटलं.
चला ना मग तुम्ही थोडा आराम करा, मी तोपर्यंत स्वयंपाक तयार करतो. कैलास आज गेला नाही का ऑफिसला आज? आता उद्यापासून जातो आता रेग्युलर.
आता तू आली नाही, आता मला टेन्शन नाही. आता उद्यापासून मी चिंतामुक्त होऊन ऑफिसला जाईन. आता उद्यापासून, आज तर नाही गेलो, आता उद्यापासून जाईन. आता कर, आता मस्त स्वयंपाक कर, मस्त जेवण करून बाबा आराम करते, मग मी थोडा आराम करून, तूही थोडा आराम कर मग.
हो हो ठीक आहे.